All India secondary teachers फेडरेशनचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्र शिक्षक महासंघाचे ज्येष्ठ शिक्षक नेते, एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरचा चौपन्न दिवसांचा बेमुदत संप यशस्वी करून महाराष्ट्रातील शिक्षकांना केंद्राप्रमाणे वेतनश्रेणी, वेतन आयोग, वेतन निश्चितीचा कायदा राज्य सरकारकडून मंजूर करणारे शिक्षकांचे नेते फिरोज बादशहा सर, वय त्र्याण्णव, मालेगाव यांचे बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांचा दफनविधी रात्री दहा वाजता करण्यात आला आहे. महाराष्ट्र टीडीएफ शिक्षक लोकशाही आघाडीचे ते संस्थापक होते. त्यांना शिक्षकांचे भीष्माचार्य संबोधले जात असत. महाराष्ट्र टीडीएफचे अध्यक्ष माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, कार्यवाह हिरालाल पगडाल, कार्याध्यक्ष जे के थोरात, मुख्याध्यापक महासंघाचे अध्यक्ष के एस धुमसे, शिवाजीराव निरगुडे, बाळासाहेब सूर्यवंशी, नाशिक जिल्हा टीडीएफचे अध्यक्ष रवींद्र मोरे, कार्यवाह अरुण पवार, मालेगाव महानगर संघटनेचे रईस सर, गुफरान सर व महाराष्ट्रातील सर्व शिक्षक परिवारातर्फे फिरोज बादशाह सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक Singham तपास परिवारातर्फे आम्ही अल्लाहकडे दुआगो आहोत की अल्लाह सरांना स्वर्गात उच्च स्थान देवो व त्यांच्या परिवारास धीर देवो.